नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी दीपिका आपल्या सर्वांचं patil's corner या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आपण दररोज देवपुजा करत असतो बघा, पण ही देवपुजा करताना आपल्या हातून कळत न कळत या काही चुका होत असतात. तर या चुकांमुळं आपल्याला पूजेचं पूर्ण फळ मिळत नाही. म्हणून आज ह्या चुका कोणत्या आहेत याची काळजी आपण कशी घ्यायची, या चुका होऊ नयेत म्हणून, तर हे सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये ही माहिती आपण जाणून घेणार आहोत. जाणून घेण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, आपल्या घरातील देवपुजा करत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करायलाच हवं. तर त्या नियमांचं जर तुम्ही पालन केलं तर तुम्हाला 100% त्या पूजेचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. ज्या घरामध्ये दररोज देवपुजा केली जाते, नित्य देवतांची स्तुती आणि निर्मळ मनाने सेवा केली जाते ना, तिथे नेहमी सुख, समृद्धी आणि सकारात्मकता, तर त्याचबरोबर त्या घरातील वातावरण हे अतिशय पवित्र आणि नेहमीच आनंदी राहतं मैत्रिणींनो. तसंच त्या घरामधलं दुःख, दारिद्र्यसुद्धा दूर होतं. आता आपण बऱ्याच लोकांचं पाहत असतो तर नित्य देवपुजा काही घरामध्ये केली जात नाही, त्यामुळे त्यांच्या घरामध्ये नकारात्मक शक्तीचा जास्त प्रवाह वाढलेला असतो. तर नित्य धूप दीप प्रज्वलित केल्यानं काय होतं, देवपुजा केल्यामुळे काय होतं, तर नित्य धूप आणि दीप प्रज्वलित केल्यामुळे आरोग्यास हानिकारक सूक्ष्म जंतूंचा नाश होतो आणि घरातील वातावरणसुद्धा आपलं शुद्ध राहतं. हिंदू पुराणानुसार देवपूजेचे काही महत्त्वाचे नियम ठरवलेले आहेत. या नियमांचं पालन केल्यास आपल्याला इच्छित कार्य सुरळीतपणे पार पडतं आपलं. तर भगवंताची आपल्यावर कायम कृपादृष्टी राहते आणि महालक्ष्मीसह सर्व देवी देवता आपल्यावर प्रसन्न राहतात. आता कोणते नियम आहेत ते पाहूया. आता पहिला नियम तो म्हणजे तुळशीची पानं 11 दिवसांपर्यंत शिळी होत नसतात, त्यामुळे आपण त्यावर दररोज पाणी शिंपडून ती पुन्हा देवाला अर्पण करू शकतो. मैत्रिणींनो, आपण दररोज नित्यपूजा करत असतो तेव्हा बघा नैवेद्यावरती आपण एक तुळशीचं पान अर्पण करतो, ठेवतो, तर ते पान खराब होत नाही 11 दिवस. म्हणून आपण जर आपल्याला तुळशीचं पान अवेलेबल नसेल, दुसऱ्या दिवशी जर तुम्ही दुसरं आणलं असेल तुळशीचं पान तर ते वाहू शकता, पण जर तुमच्याकडे नसेल तर तेच पान तुम्ही परत दुसऱ्या दिवशीसुद्धा नैवेद्यावरती ठेवू शकता. तर कारण तुळशीचं पानं ही स्त्रियांनी कधीही तोडू नयेत, हा महत्त्वाचा नियम पाळणं आपल्याला खूप गरजेचं आहे मैत्रिणींनो. तसंच दररोजच्या नैवेद्यावरती जो काही आपण साखरेचा, फळांचा कोणताही नैवेद्य दाखवू देवाला, त्या नैवेद्यावरती एक तुळशीचं पान नक्कीच अर्पण करायचं आहे.
त्याच्यानंतर दुसरी गोष्ट ती म्हणजे दुसरा नियम, दिवा नेहमी परमेश्वराच्या जी काही आपली मूर्ती आहे देवांची त्या मूर्तीसमोर ठेवला पाहिजे. तुपाच्या दिव्यासाठी आपण सफेद कापसाची वात लावायची आणि जेव्हा आपण तेलाचा दिवा लावतो ना तेव्हा लाल धाग्याची वात आपण बनवून लावायची. तसंच पुढचा नियम जो आहे तो म्हणजे पूजेकरता कधीही तुटलेले किंवा भग्न दिवे वापरू नयेत. मैत्रिणींनो, तुटलेली सामग्री ही धार्मिक कार्यामध्ये शुभ मानली जात नाही, म्हणून कोणतीही वस्तू तुटलेली किंवा चीर गेलेली जरी असेल तरीसुद्धा ती आपण वापरायची नाही पूजेमध्ये. तसंच पुढचा नियम तो म्हणजे भगवान शिवशंकर यांना बेलाची पानं खूप आवडतात, म्हणून आपण दर सोमवारी, प्रत्येक सोमवारी जेव्हा आपण पिंडीवरती बेलाची पानं अर्पण करतो तेव्हा त्या पानांचा देठ जो आहे तो आपल्याकडे करायचा आहे आणि पानांचं टोक जे आहे ते पिंडीकडे करायचं आहे. अशा प्रकारे पालथं पान ठेवायचं आहे, सरळ पान ठेवायचं नाही आहे. आणि जेव्हा आपण शिवशंकरांच्या पिंडीवरती बेलाचं पान वाहतो तेव्हा ते 3 पानांचं एक पान असावं, असं पान आपल्याला शिवजींना अर्पण करायचं आहे. आता पुढचा नियम तो म्हणजे कोणत्याही पूजेच्या वेळी आपल्या स्वइच्छेने आपण देवाला दक्षिणा ही नक्की द्यायची. दक्षिणा देताना स्वतःचा दोष दूर करण्याचा संकल्प करायचा. निर्मळ आणि निष्पाप मनाने केलेलं दान हे अर्थातच श्रेष्ठ दान असतं. ईश्वर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतो, म्हणून आपण कोणतीही पूजा करत असताना दानधर्म करायला विसरायचं नाही. तसंच प्रत्येक पूजेमध्ये तांदळाला अतिशय महत्त्वाचं स्थान असतं मैत्रिणींनो. तर पूजेसाठी जेव्हा आपण कोणतीही घरामध्ये पूजा असो, मग ती सत्यनारायण पूजा असो किंवा नित्य आपण देवपूजा करत असताना ज्या अक्षदा वापरतो, तांदूळ वापरतो, ते तांदूळ तुटलेले नसावेत, ते अखंड असावेत आणि त्या अक्षदांना हळदीचं पाणी करून त्यांना पिवळं करायचं आणि त्याच्यानंतरच आपण ते तांदूळ आपल्या कोणत्याही पूजेमध्ये वापरायला घ्यायचे असतात. कारण तांदूळ पिवळे करून जर ते आपण देवांना अर्पण केले ना तर ते अत्यंत शुभ असं मानलं जातं, म्हणून आपण नेहमी पिवळे तांदूळच पूजेसाठी वापरायचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा नियम तो म्हणजे विड्याची पानं देखील पूजेसाठी अवश्य ठेवावी. तसंच वेलची, लवंग, गुलकंद हे सर्व वस्तू ज्या आहेत त्या पानामध्ये टाकून जर पान तयार केलेलं असेल ना तर अतिउत्तम मैत्रिणींनो. पूजेच्या मध्यभागी दिवा मध्येच विझू नये याकडे सुद्धा आपण विशेष लक्ष द्यायला हवं. जर तसं झालं तर पूजेचे पूर्ण फळ आपल्याला मिळत नाही, म्हणून आपण दिवा विझणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायला हवी. मैत्रिणींनो, कोणत्याही देवाला पूजा, ध्यान, आसन, स्थान धूप, दीप, अक्षदा, तांदूळ, कुंकुमार्चन तसंच चंदन, फुलं, प्रसाद इत्यादींना आमंत्रित करणं आवश्यक असतं. त्याचबरोबर प्रत्येक पूजा करत असताना सर्वप्रथम आपल्याला गणपतीची पूजा, गणपती बाप्पाची पूजा करणं अनिवार्य आहे. त्यामुळं आपण सर्वात प्रथम गणपतीची पूजा करायची आणि त्याच्यानंतरच मग कोणत्याही देवी देवता असतील त्यांची आपल्याला पूजा करायची आहे. इष्टदेवता, कुलदेवता जे काही असेल त्यांची पूजा करताना सर्वप्रथम आपल्याला गणपतीचीच पूजा करणं महत्त्वाचं असतं. तसंच भगवान शिवशंकर यांना हळद अर्पण करू नये आणि शंखाने जलसुद्धा अर्पण करू नये. मैत्रिणींनो, भगवान शिवशंकरांना नेहमी तुम्ही जेव्हा कधी पूजा करत असाल तेव्हा भगवान शिवशंकरांची पिंड जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्या पिंडीवरती तुम्ही बेलपत्र अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला काय अर्पण करायचं आहे तर हळद कुंकू अजिबात अर्पण करायचं नाही. हळद कुंकू न लावता भगवान शिवशंकरांना भस्म प्रिय असतं बघा, म्हणून आपण शिवशंकरांच्या पिंडीला भस्म लावू शकतो. तुम्ही हे भस्म आपल्याला पूजा सामग्रीच्या दुकानामध्ये कुठेही तुम्हाला मिळून जाईल. तर हे भस्म भगवान शिवशंकरांच्या पिंडीला आपण लावायचं असतं. अशा प्रकारे देवपूजा करताना आपण हे नियम पाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुढचा नियम तो म्हणजे दररोज नित्यनियमाने देवपूजा ही झालीच पाहिजे प्रत्येकाच्या घरामध्ये. आणि संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला दिवाबत्ती लावणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये जो प्रदोष काळ असतो त्या प्रदोष काळाच्या नंतर प्रदोष काळामध्ये आपण घरामध्ये प्रत्येकाने दिवा अगरबत्ती लावून शुभंकरोती मुलांना म्हणायला सांगायचे आहे. दररोज नित्यनियमाने जे काही आपण मंत्र म्हणत असू किंवा ज्या काही उपासना करत असू त्या पूजा उपासना आपल्याला संध्याकाळीसुद्धा करायच्या आहेत. ज्याप्रमाणे सकाळी आपण देवपूजा करतो त्याचप्रमाणे संध्याकाळीसुद्धा आपल्याला देवपूजा करायची आहे, म्हणजेच दिवाबत्ती देवाला लावून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे काही छोटे छोटे नियम आहेत, हे जर पाळले आपण तर आपल्याला नक्कीच फळाची प्राप्ती होईल. जे काही आपण मनामध्ये इच्छा मागत असतो ती इच्छासुद्धा पूर्ण होईल. तर आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.